धृतराष्ट्राच्या दरबारातील सभा संपून काही क्षणही झाले नव्हते की दुर्योधनाने आपल्या सल्लागारांशी सल्लामसलत सुरू केली. युधिष्ठिराला जिवंत पकडल्याशिवाय हे युद्ध संपणार नाही, दुर्योधन म्हणाला. द्रोणाचार्य, तुमच्या चक्रव्यूहाचा उपयोग आता करावा लागेल. त्याच्या शब्दांमध्ये कपटी आवेश होता. द्रोणाचार्यांनी मान डोलावत चक्रव्यूह उभारण्याचे ठरवले. पांडव सैन्यात गोंधळ माजला. चक्रव्यूह हा व्यूह भेदणे सोपे नव्हते. अर्जुन दक्षिणेकडील युद्धात गुंतलेला असल्यामुळे युधिष्ठिरावर संकट कोसळले होते. व्यूहाबाहेर वावरणाऱ्या प्रत्येक योद्ध्याच्या मनात एकच प्रश्न होता, आता काय होणार? तेव्हा एक तेजस्वी आणि धाडसी आवाज ऐकू आला, मी जाईन आणि या चक्रव्यूहाला भेदेन. तो होता सुभद्रेचा सुपुत्र, अर्जुनाचा वीरपुत्र अभिमन्यू. त्या चंचल तरुणाच्या चेहऱ्यावर धैर्य झळकत होते. युधिष्ठिराने काळजीने त्याला अडवायचा प्रयत्न केला. अभिमन्यू, तुला चक्रव्यूह भेदण्याचे ज्ञान आहे, पण त्यातून बाहेर पडण्याचे नाही. हा निर्णय फार कठीण आहे. अभिमन्यूने नम्र पण ठामपणे उत्तर दिले, काका, हा धर्मयुद्ध आहे. आपण इथे अधर्माला संपवण्यासाठी आलो आहोत. जर मी चक्रव्यूहात गेलो नाही तर धर्माचा पराभव होईल. माझे वडील परत येईपर्यंत तुम्ही संयम ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवा. त्याच्या डोळ्यात दृढनिश्चय होता. युधिष्ठिर विवश झाले. अभिमन्यूने स्वतःच्या निर्णयाने सर्वांना निःशब्द केले. त्याने आपल्या रथात बसून व्यूहाच्या दिशेने प्रयाण केले. रथाची चाकं गरजत होती, शंखनाद झाला आणि अभिमन्यू चक्रव्यूहात शिरला. चक्रव्यूहाच्या पहिल्या स्तरावर अभिमन्यूने कौरव सैन्याला रौद्र रूप दाखवलं. त्याचा धनुष्य त्याच्या हातात नृत्य करत होतं, जणू काही महादेवाची शक्तीच त्याच्या अंगात उतरली होती. ज्यांचा सामना करण्याची हिंमत कौरव योद्ध्यांना नव्हती, त्यांनी एकत्रित हल्ला करायला सुरुवात केली. रुक्मार्थ, बृहद्बल, लक्ष्मण, दुर्योधनाचा पुत्र यांसारख्या योद्ध्यांना अभिमन्यूने क्षणार्धात पराभूत केलं. कौरवांच्या सैन्यात भीती पसरली. अभिमन्यूच्या रथातून निघणारा प्रत्येक बाण कौरव सैन्याचे अस्तित्व संपवत होता. तो इतक्या वेगाने व्यूहाचे स्तर भेदत होता की त्याच्या पराक्रमाने कौरव गोंधळून गेले. दुर्योधनाला अभिमन्यूची ही घोडदौड पाहवत नव्हती. त्याने द्रोणाचार्यांना सांगितले, हाच क्षण आहे. अभिमन्यूचा शेवट झाला पाहिजे. त्यानंतर कौरव पक्षाने युद्धनियम पायदळी तुडवत एकत्रितपणे अभिमन्यूवर हल्ला चढवला.
द्रोणाचार्य, दुशासन, अश्वत्थामा, कर्ण, कृपाचार्य, कृतवर्मा, शकुनी, जयद्रथ प्रत्येकाने अभिमन्यूच्या रथाला घेरले. अभिमन्यूचा रथ नष्ट झाला, पण त्याचं धैर्य अढळ राहिलं. तो जमिनीवर उतरला आणि रथाचं चाक उचलून ढाल म्हणून लढू लागला. त्याच्या प्रत्येक हालचालीत केवळ पराक्रम होता. त्याचा प्रत्येक श्वास जणू धर्मासाठी झुंज देत होता. पण अधर्माला कोणतीही मर्यादा नव्हती. जयद्रथाने मागून भाल्याने अभिमन्यूच्या पाठीवर वार केला. रक्ताच्या धारांनी अभिमन्यू जमिनीवर कोसळला. त्याच्या अंगावर वारांचा वर्षाव होत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर भय नव्हतं. त्याच्या डोळ्यात फक्त धर्मासाठी दिलेल्या बलिदानाचं तेज होतं. जेव्हा अर्जुनाने आपल्या पुत्राची शोकांतिका ऐकली, तेव्हा त्याचं मन क्रोधाने भरून गेलं. त्याने शपथ घेतली, जयद्रथ, उद्याच्या सूर्यास्तापर्यंत जर मी तुला ठार मारलं नाही, तर मी स्वतःला अग्नीला अर्पण करेन. अर्जुनाच्या या प्रतिज्ञेने युद्धभूमीवर नवीन चैतन्य आलं. अभिमन्यूचं बलिदान हा धर्म आणि अधर्माच्या संघर्षाचा अविभाज्य भाग आहे. त्याने आपल्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत लढा दिला आणि चिरंतन प्रेरणास्थान बनला. त्याचा पराक्रम, त्याग आणि शौर्य यामुळे त्याचं नाव अमर झालं.